चला आता, चला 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 चला, उठ, चल पटकन. झाली का आंघोळ? झाली का आंघोळ? अरे बापरे, साबण लावला का? साबण लावला. चला आता. पाणी भरलं का? पाणी कोणी भरलं रे द्या बाबांनी. पाणी पितो माठातलं गार थंडगार. हं? ते बघ चिवताई ओरडती, ते बघ चिव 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 करती. तू म्हण चिवताई ये आंघोळीला, म्हण रे,
सुताई आवडली.
ये आंघोळीला, ये पटकन आंघोळीला. ज्वारी काढून झाली आहे ना पिलू? ज्वारी काढून झाली, ज्वारी काढ ज्वारी काढून झाली, पाणी भरून झालं, माठातलं गार गार पाणी. हे बघ चिवताई कुठं ओरडते रे चिवताई, चिवताई चिव चिव. हे बघ हे बघ हिताई, हे बघ हे बघ हे बघ हिताई, हे बघ गेली भुर्र, हे बघ हे बघ हे बघ भुर्र गेली उडून. चिवताई ये आंघोळीला. हे बघ हे बघ इथं बसली, हे बघ. हा जा तिकडे ज्वारी खायला, माझी आंघोळ चालली. य हे जा तिकडे ज्वारी खायला, ज्वारी खायला जा, माझी आंघोळ चालली. हा ना पिलू? हे बघ ते बघ तिकडे वर एक बसली, इकडे एक बसली, बसलेली चिवताई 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 चिवताई. उठा आता उठा.